संपूर्ण महाराष्ट्राचं नाही तर संपूर्ण देशामध्ये जे आज <clears throat> महिलांच्या बाबतीमध्ये अराजकता माजलेली आहे, शासन काय करतंय, गृह विभाग काय करतोय, हा फार मोठा फार प्रश्नचिन्ह आहे. आपल्याला माहित असेल, उरणची यशस्वी शिंदेची हत्या झाली, त्याच्यानंतर डॉक्टर मोमिता देबबान अत्यंत क्रूरपणे तिच्यावर अत्याचार करून कलकत्त्यामध्ये मानवाला, प्रत्येक समाजाला, प्रत्येक मानवाला लाजवेल, प्रत्येक माणसाला लाजवेल अशी ती घटना घडली. आणि दुर्दैवाने 2 दिवसापूर्वी बदलापूरला दोन लहानशा मुली, एक 4.5 वर्षाची, एक 6.5 वर्षाची, त्या दोन मुलींना का जो व्यक्ती तुम्ही तिथं कामाला ठेवला तो, तर त्याचे 3 लग्न झालेले आहेत आणि कोणत्याही प्रकारच्या त्याच्याकडून माहिती घेतली नाही, त्याच्याकडून पोलीस व्हेरिफिकेशन घेतले नाही, अशा लोकांना तुम्ही तिथं नोकरीला ठेवलं आणि त्यांनी क्रूरपणे अत्यंत दोन बालिश लहान मुलींवर अत्याचार केला. आणि दुर्दैवाने ते पालक ओरडत होते, 10-11 तास गेले, आपण सगळ्यांनी मीडियामध्ये बघितलं. परंतु ह्या ज्या घटना आहेत ह्या मानवतेला 100% काळीमा फासणाऱ्या घटना आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण जी मुलगी तिच्यावर अत्याचार झाला, ती कदाचित आपली मुलगी असेल, आपली बहीण असेल, ज्या मातेवर अत्याचार झाला, मांजरीमध्ये 4 दिवसापूर्वी अशीच घटना घडली, माझ्या नात्यातली ती संबंध आहे, 67 वर्षाची महिला सुमनबाई विटनोर, तिच्यावर 67 वर्षाची महिला फक्त 20,000 करता तिचं तोंड दाबून, नरडा दाबून, तोंड जाळून तिचा हत्या करण्यात आलेली. अशी जर प्रवृत्ती बळवत असेल तर याच्याकरता समाजाचं काही देणं लागतं. समाजाने प्रत्येकाने आपल्याच घरात ही घटना घडलेली आहे अशी मानसिकता ठेवून महाविकास आघाडीने जो निर्णय घेतलेला आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद पाळायचा, त्याचा उद्देशच तो आहे. ही अत्याचार जिने सहन केला, ज्यांच्यावर अत्याचार झाला, ह्या माझ्याच कुटुंबातल्या होत्या, तो व्यापारी असेल, तो एखादा डॉक्टर असेल, एखादा वकील असेल, शेतकरी असेल किंवा आमचा शिवसैनिक असेल, सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकाऱ्यांचा मुलगा मुलगी असेल, आमच्या घरातल्या व्यक्तीवर अत्याचार झाला, ह्या भावनेने या महाविकास आघाडीने बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. याच्यामध्ये कोणाचं नुकसान व्हावं किंवा व्यापाऱ्यांना माहिती 90% लोक त्याचे त्याचे फिक्स असतात, घेणारे एका दिवशी उशिरा येतील, कोणाचं नुकसान होण्याची मानसिकता नाही, पण माणुसकी म्हणून आपण या मातीत जन्मलो, या कुटुंबासाठी यांच्यावर अन्याय झाला, अत्याचार झाला, यांच्यासाठी काहीतरी देणं लागतं म्हणून पक्षप्रमुख उद्धव साहेब असतील, थोरात साहेब असतील, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ठरवलंय की 24 तारखेला महाराष्ट्रामध्ये बंद पाळून या सर्व घटनांचा तीव्रपणे निषेध या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. आणि त्या दृष्टीने आपण आजची ही पत्रकार बोलवली आहे. तुमच्या माध्यमातून आम्ही कोपरगावच्या सगळे व्यापारी नागरिकांना, शाळेच्या संस्थानिकांना, संस्था चालकांना विनंती करणार आहोत तर 24 तारखेला आपण प्रत्येक जण या निषेधासाठी बाहेर येऊन आपलं दुकान बंद ठेवून आमच्या सर्व महाविकास आघाडीच्या याला कार्यक्रमाला तुम्ही सर्वांनी सहभागी व्हावं आणि साथ द्यावी एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.